आपण पाहतोय वडगाव हद्दीमध्ये कॅनलच्या लगत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं काम चालू आहे. यांनी परमिशन घेतल्यात की नाही असा प्रश्न इथल्या नागरिकांना पडला आहे. तरी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या ठेकेदारांनी रॉयल्टी भरली का किंवा जे अधिकारी याच्यावर देखरेख करतात यांनी संबंधित पाटबंधारे विभागाची परमिशन घेतले का, हा प्रश्न ऐरणीवर येत आहे. तरी हे लगत उत्खनन झाल्यामुळे कॅनलच्या अस्तित्वाला धोका निर्माण होणार आहे. काही ठिकाणी असे बेकायदेशीर उत्खनन झाल्यामुळे कॅनल फुटले आहे. तरी असा भविष्य निर्माण करून पाणी प्लॅन अधिकाऱ्यांचा असा प्रश्न वडगाव निंबाळकर नागरिकांना पडला आहे. तर.